निवेदन पाठवलं तुम्ही आज अमित शहा साहेबांना?
रावसाहेब पाटील दानवे दादा यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करावं यासाठी आम्ही अमितभाई शहा यांना निवेदन पाठवलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे प्रमुख म्हणून जबाबदारी रावसाहेब पाटील दानवे यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडली आणि महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील आणि जालना जिल्ह्यातील एकही महायुतीचा उमेदवार पडू दिला नाही. आणि म्हणून मातीशी नाळ असलेला नेता, मातीशी जोडल्या गेलेला नेता अशी रावसाहेब पाटलांची ओळख आहे. खरं तर ते शेतकरी पुत्र आहेत, शेतीचा पूर्ण अभ्यास आहे आणि म्हणून रावसाहेब पाटील दानवे जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल असं मला वाटतं. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा जो मुद्दा मागच्या निवडणुकीतही गाजला, या निवडणुकीतही गाजला, त्यालाही न्याय मिळेल असं मला वाटतं. खरं तर वसंतदादांच्या नंतर मातीशी नाळ असलेला नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा असं मला एक शेतकरी पुत्र म्हणून सुद्धा वाटतं. एक प्रसंग या ठिकाणी आठवतो की वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि गावातून टेम्पो भरून त्यांना भेटण्यासाठी निघाला आणि शेतातून त्यांचा एक मित्र घरी येत होता. अंगामध्ये बंडी आणि धोतर असलेला, मळके कपडे असलेला तो मित्र. त्याला कळलं, लोक म्हटले की तुझा मित्र वसंता या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, त्याला भेटायला यायचं का? मित्र लगेच निघाला आणि मुंबईला गेल्यानंतर वसंतदादा पाटलांनी आपला मळक्या कपड्यात आलेला मित्र पाहिला आणि त्याला कडकडून मिठी मारली आणि म्हटले की चल आता तुला नवे कपडे आपण घेऊ. मला वाटतं महाराष्ट्राला असे प्रसंग पुन्हा पाहायची इच्छा असेल तर रावसाहेब पाटील दानवे दादांसारखा मातीशी नाळ जोडलेला नेता या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा. खरं तर या महाराष्ट्राचा, मराठवाड्याचा आणि जालन्याचा खऱ्या अर्थाने सन्मान होईल. जालना जिल्ह्याचे ते पहिले मुख्यमंत्री असतील आणि म्हणून आमच्या जालनेकरांसाठी सुद्धा तो अत्यंत महत्वाचा आणि आवडता विषय असेल. रावसाहेब पाटील दानवेंविषयी मी नेहमी म्हणत असतो की नाथसागराची खोली आणि रावसाहेब पाटील दानवे यांची बोली ही मराठवाड्याची ओळख, ही ओळख महाराष्ट्राची ओळख व्हावी आणि देशाची ओळख व्हावी अशी माझी मनोमन इच्छा आहे. म्हणून रावसाहेब पाटील दानवे दादा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.